एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतायत स्वबळावर लढायचं की युतीत, हे जिल्हा पातळीवरती निर्णय घ्या. हे आदेश जे आहेत ते बैठकीमध्ये त्यांनी दिलेत, त्यांच्या पक्षातील नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दिलेत. सोबत असं देखील फडणवीस म्हणाले की स्वतंत्र लढलो तर मित्र पक्षावर टोकाची टीका करू नका. दुसरीकडे एकनाथ शिंदे देखील पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर म्हणतायत एकमेकांमध्ये हेवेदावे ठेवू नका, नागरिकांची कामे पूर्ण करा, तरच लोक तुमच्याकडे समस्या विश्वासाने घेऊन येतील. माध्यमांनुसार शिंदे यांचा हा पदाधिकाऱ्यांना कानमंत्र आहे. मात्र अशातच घायवळ प्रकरण समोर आलंय, जिकडे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी हे आदेश दिलेत, या अशा सूचना दिल्यात, त्यांना पुण्यात रवींद्र धंगेकर केराची टोपली दाखवतात. आता ही केराची टोपली दाखवायचं कारण काय आहे बरं? म्हणजे रवींद्र धंगेकर असे काही वक्तव्य करतायत ज्यामुळे देवेंद्र फडणवीस देखील संतापतायत आणि महायुतीचे अजितदादा म्हणतायत त्यांना विसर पडलाय, ते आता काँग्रेसमध्ये नाहीयेत, ते आता महायुतीत आहेत, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या पक्षात आहेत हे ते विसरलेत असं वक्तव्य अजितदादा करतायत, तो टोला लागवतायत. आता हे संपूर्ण प्रकरण नक्की काय सुरू आहे, पुण्यात महायुतीत जे घडतंय त्याला एक वेगळा राजकीय टच आहे असं देखील एक म्हटलं जात आहे. ते नक्की काय आहे, निवडणुकीचा हा टच आहे का, हा प्रश्न आहे. हे संपूर्ण प्रकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर निलेश घायवळ आणि त्याचा भाऊ सचिन घायवळ या दोघांच्या कामगिरीमुळे सध्या महायुती चांगलीच अडचणीत आली. त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका होते, विरोधकांकडून ही टीका होते, कारण हे खून करणारे, खंडणी वसूल करणारे दोघे भाऊ मकोका अंतर्गत आरोपी आहेत. त्याच्यातील एक निलेश जो आहे तो लंडनला पसार झालाय आणि दुसरा जो सचिन आहे त्याला योगेश कदम जे एकनाथ शिंदे यांच्याच पक्षातील नेते आहेत ते त्यांना शस्त्र पुरवतायत असा आरोप त्यांच्यावर होतोय. मात्र असा जो लेटर आहे तो देखील आता व्हायरल झालेला आहे. दमानिया यांनी देखील तो लेटर जो आहे की असा असा शस्त्र परवाना देण्याचं जे एक साईन जी आहे ती योगेश कदमांनीच केलेली आहे असं त्यांनी पण जो आहे आरोप केलेला आहे सामाजिक नेत्या अंजली दमानिया यांनी. मात्र या सगळ्यात महायुतीचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रश्न उपस्थित करत म्हणतात, तेव्हाच्या नेत्यांचा राजकीय दबाव जो होता त्याच्याच पोटी घायवळला क्लीन चिट मिळाली होती आणि नंतर घायवळला पासपोर्ट देखील मिळाला होता. आता यात कोणाचा दबाव होता, निवडणुकीमध्ये घायवळने कोणाचं काम केलं हे देखील तुम्ही तपासलं पाहिजे, हे असं फडणवीस म्हणतायत आणि मवियालाच यामध्ये टार्गेट करतायत की त्यांच्यामुळे हे झालेलं आहे.
एक पासपोर्ट मिळवण्याकरता त्यांनी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ॲप्लिकेशन केली आणि त्यावेळी तेव्हाच्या नेत्यांच्या राजकीय दबावापोटी त्यांना पूर्णपणे क्लीन चिट पोलिसांनी दिली आणि अहवाल सादर केला की यांच्यावर कुठलाही गुन्हा नाही. ते तिथे राहत नसताना असा अहवाल यायला हवा होता की हा व्यक्ती इथे राहत नाही, ते अहवालात कुठेही मेन्शन केलं नाही आणि त्यामुळे हा पासपोर्ट त्यांना मिळाला आणि ते पळून जाऊ शकले.
मग यात रोहित पवारांनी एक व्हिडिओ समोर आणला. ते म्हणाले सुजय विखे आणि मुख्यमंत्र्यांच्या सभेत सचिन घायवळ हा व्यासपीठावर होता आणि मुख्यमंत्र्यांनी भाषणाआधी सचिन घायवळचं नावही घेतलं होतं. आता हा व्हिडिओ स्वतः रोहित पवारांनी ट्विटरच्या माध्यमातून समोर आणलाय, तो देखील तुम्ही पहा.
श्री पवन राळेभात, श्री सचिन गायवळ, श्री अशोक खेडकर, श्रीमती संजीवनीताई पाटील, श्रीमती संध्याताई सोनावणे.
या सगळ्यात निलेश घायवळला पासपोर्ट कसा मिळाला, पोलीस व्हेरिफिकेशन कोणी दिलं, हे अमित शहांकडे मुद्दा मांडणार असल्याचं सुप्रिया सुळे यांनी सांगितलंय. एकूणच काय तर या दोन्ही भावांना पाठीशी कोण घालतंय हे दाखवून देण्याची चढाओढ सध्या महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये सुरू आहे. मात्र यात विशेष कोणी आकर्षिले असेल तर रवींद्र धंगेकर यांनी जे शिवसेनेत आहेत, महायुतीच्या शिवसेनेत आहेत, शिंदेच्या पक्षात आहेत आणि ते भाजपवरच या एका प्रकरणावरून मोठ्या प्रमाणात टीका करतायत. वरिष्ठ नेते जे आहेत भाजपचे त्यांच्यावरती टीका करतायत. धंगेकर भाजप नेते चंद्रकांत पाटलांवर हे जेव्हापासून प्रकरण समोर आलंय घायवळचं तेव्हापासून पुण्याच्या गुन्हेगारीवरून चंद्रकांत पाटलांना घेरू लागले आणि ते घेरू लागल्यामुळे भाजपचे नेते शिंदेंना तक्रार करतील या सगळ्याचं की एकनाथ शिंदे हे तुमच्या पक्षातील असे असे नेते आहेत, ते पुण्यामध्ये असं असं करतायत, आमच्याच नेत्यांवरती एक आरोप जे आहे ते लावतायत, ही सगळी तक्रार ते शिंदेकडे करणार आहेत भाजपचे नेते. मग धंगेकर देखील संतापून म्हणतात जर तुम्ही वरिष्ठांच्या पुढे माझी कोणती तक्रार केली तर मी त्याला उत्तर देईन, मी सक्षम आहे उत्तर द्यायला, मी उत्तर द्यायला तयार आहे आणि तुम्ही सज्जन आहात का? तुम्ही सज्जन असते तर तुमच्यावर ही वेळ आली नसती. तुम्ही पुणेकरांना उत्तर देत नाही, प्रेसमधून पळून जाता, तुम्ही भारतीय जनता पार्टीचे नेते, ही तुमची पद्धत आहे का, असं सगळं ते चंद्रकांत दादा पाटलांना म्हणाले. पुढे ते असंही म्हणतात रवींद्र धंगेकर की नाही त्या टायमाला प्रेस समोर चमकोगिरी करता तुम्ही, आता पुढे आज या कोथरूडमध्ये काय काय चाललंय, चंद्रकांत दादा धुतल्या तांदळासारखे आहेत का, त्यांनी देखील त्यांच्या निवडणुकीमध्ये गुन्हेगार वापरलेत, तो समीर पाटील नावाचा गुन्हेगार तो म्हणजे धंगेकरांना मकोका लावा असं म्हणतोय, अरे लाज वाटली पाहिजे, तुम्ही त्याला बोलले पाहिजे, असं सगळं धंगेकर म्हणतात. पुढे त्यांनी कुणाच्या शिफारशीवरून सचिन घायवळला बंदूक परवाना देण्यात आला किंवा चंद्रकांत पाटलांच्या कार्यालयात लुडबुड करणाऱ्या समीर पाटीलचे निलेश घायवळशी संबंध काय, अशी टीका करत धंगेकर चंद्रकांत पाटलांवरती निशाणा साधतायत, त्यांचा कुठेतरी कनेक्शन आहे असं दाखवून देण्याचा प्रयत्न वारंवार करतायत.
आता ज्याप्रमाणे धंगेकरांनी युतीतल्याच नेत्यांना घेरलंय, त्यानंतर या बाबतीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील प्रश्न विचारला पत्रकारांनी, हे असं असं भाजपच्या नेत्यांना या प्रकरणावरून, घायवळ प्रकरणावरून तुमच्याच युतीतले नेते घेरतायत, तुम्ही त्यांना काही ताकीद देणार का? यावर फडणवीस थोडे चिडूनच म्हणाले, नाही, मी त्यांच्याबद्दल काय बोलणार आहे हे मी त्यांचे जे बॉस आहेत ना त्यांच्याशी बोलेन. आता इथे नाव न घेता एकनाथ शिंदे यांच्याकडे ही तक्रार देवेंद्र फडणवीस देखील करतील, तशी ताकीद देतील असं म्हटलं जात आहे.
महायुतीमधील जे माजी आमदार आहेत रवींद्र धंगेकर, ते निलेश घायवळ प्रकरणावर अनेक टीका टिप्पणी करतायत मोठमोठ्या नेत्यांवर, तुमच्या भाजपातील नेत्यांवर, तर त्यावर तुम्हाला काय म्हणणं आहे, काय सांगतात महायुतीचा घटक?
नाही, मी त्यांच्याबद्दल काय बोलणार आहे, मी त्यांचे जे बॉस आहेत त्यांच्याशी बोलेन ना, नाही त्यांच्या बॉसशी बोलेन.
एकंदरीत हे
अजितदादा यांनी तर टोमणाच मारला रवींद्र धंगेकरांना. ते म्हणाले आता काय झालंय, रवींद्रजींच्या अजून लक्षात येईना की आता आपण काँग्रेसमध्ये नाहीये, आपण शिवसेनेमध्ये धनुष्यबाणामध्ये आहोत आणि आपले नेते हे एकनाथराव शिंदे साहेब आहेत हे त्यांना अजून माहित नाहीये, असं टीका जी आहे, जो टोला जो आहे तो अजितदादांनी लावलेला आहे. त्याच्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे ते पुढे अजित पवार म्हणतात की त्याच्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे एकनाथराव शिंदे त्यांना सांगतील की आपलं मित्र पक्षाचं हे महायुतीचं सरकार आहे, मित्र पक्षाचं भान हे कृपा करून सगळ्यांनी, माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देखील आणि नेत्यांच्या सहित सगळ्यांनी लक्षात ठेवावं, असं अजितदादांनी त्यांच्या पक्षातील नेत्यांना पण सांगून टाकलं की बाबा असं सगळं चालणार नाही, तुम्ही माझ्या पक्षातले आहात, तुम्ही पण युतीमध्ये जे आहे ते युती धर्म पाळा, असं काही करू नका. अजितदादा हे त्यांचं जे वक्तव्य आहे ते नक्कीच टोमणा जो होता तो त्यांनी बरोबर लावलेला आहे. मात्र रवींद्र धंगेकरांना जेव्हा पत्रकारांनी विचारलं पक्षश्रेष्ठींकडून, एकनाथ शिंदे साहेबांकडून तुम्हाला काही सांगण्यात आलंय का, तर यावर धंगेकर काय म्हणतात माहितीये, पुणे शहरातली गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी मी जर आवाज उठवत असेल तर मला माझे लीडर, माझे नेते मला हे नाही सांगणार की तू असं बोलू नको म्हणून. आता या संपूर्ण प्रकरणात धंगेकरांनी तर सरळ म्हटलेलं आहे की मला एकनाथ शिंदे किंवा जे माझे पक्षश्रेष्ठी आहेत ते असं काही सांगणार नाहीयेत की तू गुन्हेगारीवरती बोलत असशील तर असं काही करू नको म्हणून किंवा कुणावरती आरोप करू नको म्हणून, असं ते स्वतः म्हणतात. आता या संपूर्ण प्रकरणात रवींद्र धंगेकर हे घायवळ प्रकरणावरून ज्याप्रमाणे भाजप नेत्यांवर टीका करतायत त्यानुसार त्यांची एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रार तर करण्यात आलेली आहे आणि तशी धंगेकरांना समज दिल्याची ही माहिती आहे. पण तरी सुद्धा धंगेकर आज एक मोठी पत्रकार परिषद घेऊन गौप्यस्फोट करणार आहे अशी माहिती मिळते. निलेश घायवळ प्रकरणामध्ये ते आणखी काय खुलासा करणार आता पत्रकार परिषद घेऊन हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
आता प्रश्न असा पडतो, धंगेकर महायुतीत असून पण एवढे भाजपवर आक्रमक का होत आहेत? तर याचं उत्तर मी जसं तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं तेच असू शकतं. आता स्थानिक पातळीवर महापालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले स्वबळावर लढायचं की युतीत, हे जिल्हा पातळीवरती निर्णय घ्या. आता जर असे निर्णय जिल्हा पातळीवर घ्यायचे असतील तर तशी पार्श्वभूमी तयार करणं हे महत्त्वाचं आहे. हे काम स्थानिक नेत्यांचं आहे. तिथे आपण महायुतीत एकत्र लढण्याचं हे आपण असं करतोय हे दाखवून देणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जसं तुम्ही आता पाहू शकताय की महानगरपालिकेमध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये कसे दोन ठाकरे बंधू एकत्र लढणार आहे याची सगळी तयारी ते त्यांच्या त्यांच्यानुसार आंदोलनं करतायत, एकत्र येत आहेत दोन भाऊ, ते सगळं त्यांच्या त्यांच्यानुसार करतायत. मात्र आता तुम्ही हे दोन भूमिका बघा, जे रवींद्र धंगेकर करतायत, स्थानिक नेत्यावरती आहेत, नेते आहेत ते तिकडचे पुण्यामधले, आणि आता PMC निवडणूक आहेत आणि ते चंद्रकांत पाटील यांच्यावरतीच टार्गेट करतायत जे कोथरूडमधून निवडून आलेत. पुण्यातील त्यांचं पुण्यात वर्चस्व आहे, भाजपचे महत्वाचे नेते आहेत पुण्यात आणि रवींद्र धंगेकर इथे महत्वाचे नेते आहेत. मग या दोघांना महायुती म्हणून लढायचं नाहीये का, हा प्रश्न उपस्थित राहतो. ज्याप्रमाणे पुण्यात आता धंगेकर आणि चंद्रकांत पाटील हा संग्राम निवडणुकीच्या तोंडावर आता सुरू होतोय, त्यानुसार जिल्हा पातळीवर दोघांना एकत्र न आणणं हेच लक्ष आहे का आता शिंदेच्या शिवसेनेचं आणि भाजपचं हेच लक्ष आहे का, हा प्रश्न आता उभा राहतो. तुम्हाला काय वाटतं, धंगेकर महायुतीच्याच नेत्यांना टार्गेट करण्यामागे अजून काय कारण असू शकतं? भाजपचे स्थानिक नेते यांचं मत आहे ते मुळात ते महायुतीच्या एका घटक पक्षाचे शहराचे प्रमुख आहेत, याचं भान धंगेकरांना असलं पाहिजे. ते जे आरोप करतायत ते मुळात चुकीचे आहे. चंद्रकांत दादा यांचं राजकीय सामाजिक आयुष्य पाहिलं तर 50 वर्षांसाठी त्यांनी महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे आणि अशा एका माणसावरती चुकीचे आरोप करून प्रसिद्धी मिळवणं एवढाच त्याच्या मागचा हेतू हा जो आहे हा धंगेकरांचा आहे, असं मत जे आहे ते भाजपच्या स्थानिक नेत्यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे तुमचं मत काय आहे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.